Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सलग 10 वर्ष अहोरात्र जनतेच्या सेवेत झोकून देत आपल्या भागात सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून भक्कम विकासाचा ठसा उमटवणाऱ्या माननीय सभापती पूजाताई नवनाथ पारगे यांच्या कार्याची पोच थेट सामान्य माणसाच्या मनापर्यंत पोहोचली आहे. त्याच विश्वासाचे आणि प्रेमाचे दर्शन कृष्णाई वॉटर पार्क सहलीला पहिल्याच टप्प्यात मिळालेल्या भरघोस प्रतिसादातून घडले. डोणजे सिंहगड पायथा येथील कृष्णाई वॉटर पार्क येथे नवनाथदादा पारगे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित या सहलीसाठी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कुटुंबासह आनंद, विरंगुळा आणि सुरक्षित मनोरंजनाचा अनुभव मिळाल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसून आला. सहलीचे काटेकोर नियोजन, सुरक्षित वाहतूक व्यवस्था, शिस्तबद्ध व्यवस्थापन यामुळे सामान्य नागरिकांनी आयोजकांबद्दल मनापासून समाधान व्यक्त केले. ही केवळ सहल नाही, तर आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या आनंदाचा विचार करणाऱ्या नेतृत्वाची ओळख आहे, अशी भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना माननीय सभापती पूजाताई नवनाथ पारगे म्हणाल्या, सलग 10 वर्ष जनतेने दिलेल्या प्रेम, विश्वास आणि आशीर्वादाच्या बळावरच विकासाची घौडदौड सुरू आहे. होय, आम्ही सज्ज आहोत जन आशीर्वादाने हॅट्रिकसाठी. तुमचा प्रेमरूपी आशीर्वाद असाच कायम राहो. पहिल्याच टप्प्यात मिळालेल्या या भरघोस प्रतिसादामुळे पुढील टप्प्याचे नियोजन अधिक व्यापक स्वरूपात करण्यात येणार असून नवनाथदादा युवा मंच आणि श्री नरवीर तानाजी तरुण डोणजे एक गाव एक गणपती मंडळ यांच्या सहकार्याने अधिकाधिक नागरिकांपर्यंत हे उपक्रम पोहोचवण्याचा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.